नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. जत तालुका भारतीय जनता पार्टी जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांची जनकल्याण संवाद पदयात्रा उदंड प्रतिसाद. टप्पा क्रमांक 2, कुंभारी, कोसारी, काशलिंगवाडी, वाळेखिंडी हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. यावेळी कोसारीमध्ये तम्मनगौडा रवी पाटील यांनी दुर्गा मातेचे दर्शन घेतले. रक्षाबंधनानिमित्त माझी लाडकी बहीण भाऊबीज भेट तम्मनगौडा रवी पाटील यांनी माता भगिनींना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी दुर्गामाते मंदिरा बांधकामासाठी 1 लाखाचे देणगी या स्वरूपात चेक देण्यात आला. तम्मनगौडा रवी पाटील काय म्हणतात आपण पाहूया.
या योजनेची लाभ मिळावा यासाठी आपण प्रयत्न करू. ज्यांना आपले लाभ मिळालेले आहे सर्वांना मी इथं अभिनंदन करतो. ज्यांना मिळालेला आहे ते हात वर करा. मिळालेला आहे 3-3 हजार रुपये ज्यांना मिळालेला आहे, चांगली गोष्ट आहे एक नंबर. आणि या ठिकाणी आपले भाऊ किंवा मुलगा म्हणून एक छोटीशी भेट वस्तू आपल्यासाठी आणलेली आहे. ते काय फार मोठं नाही, एकदम छोटीशी एक साडी आपल्याला भेट देऊन सत्कार करतो. आणि चव्हाण सर, आज निवडणूक आले म्हणून आपण संपर्क दौरा करतोय म्हणून नाही, प्रत्येक वर्षी रक्षाबंधनसाठी एक तारीख देणार आहे ग्रामीण भागात. त्या तारखेला आपल्या सर्व जे माता भगिनी उपस्थित राहतात त्यांना प्रत्येकांना साडी भेट वस्तू द्यायचं प्रत्येक वर्षी आम्ही आणि सरकार नियोजन केलेलं आहे. एक तारीख देतो, ज्यांनी ज्यांनी उपस्थित राहतात त्यांना सत्कार करायचा. किती होऊ दे, तालुका सगळं आलं तरी सुद्धा प्रत्येक वर्षी त्यांना सत्कार करायचा आपण नियोजन करतोय. असेच तुमचे आशीर्वाद प्रेम आमच्यावर राहू द्या आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या सेवा करण्यासाठी आम्हाला संधी उपलब्ध करून द्या. कोसारी गावामध्ये अनेक प्रश्न सरांनी इथं आपल्या सर्वांचे वतीनं मांडलेले आहे. त्यामध्ये मारनूर वस्तीचा रस्ता असू दे, उपकेंद्र असू दे आणि आमचे मावशीने जी काय घरकुल मागितले ते घरकुलाचं वैयक्तिक ते तुमचं ग्रामपंचायतीचं ते ड वर्गात जर नसेल तर ते कुठल्या ह्याच्यात घालता येते. मावशी, काय घाबरायचं कारण नाही.
आताच इकडून आपल्या भाविकांच्या भावना आल्याबरोबर साहेबांनी आपल्याला 1 लाख रुपयाचा हा चेक देऊन केलेला आहे.
जत तालुक्याचे माजी सभापती आणि तम्मनगौडा रवी पाटील जत तालुका यांना वेंचून काढण्यात यश येते. यांनी जनसंवाद पदयात्रा का सुरुवात, याचं काय कारण सांगू शकता? कशाबद्दल काढली पदयात्रा?
आतापर्यंत जी आमच्या तालुक्याची विद्यमान आमदारांनी अनेक गोष्टीचं कुठलंही यामध्ये लोकांचं समाधान केलं नसल्यामुळं हा जनसंवाद यात्रेचे आम्ही या कारण ठरलं, कारण जाईल तिथं असंतोष निर्माण झालेला आहे. विस्तारित म्हैसाळ योजनेचे असो, जतमध्ये मोठं उद्योगधंदा, कारखाना असो, आपल्या महिला भगिनींचा प्रश्न असो, कुठलाही प्रश्न सोडवण्यास आपले विद्यमान आमदार असे अयशस्वी ठरलेलं असल्यामुळं आपण संवाद यात्रा करून प्रत्येक घटकाचं, महिलांचं असो, युवकांचं असो, सुशिक्षित बेकार बेरोजगारांचा असो, शेतकऱ्यांचा असो, प्रत्येक घटकाला आपण पायी चालत जाऊन त्यांचा प्रश्न जाणून घेऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण हा यात्रेचे आयोजन केलेलं आहे.
लाडकी बहीण योजना जी आहे, ते सत्ता आल्यानंतर ही लाडकी बहीण योजना ही अशीच चालू राहणार?
हा विषय सरकारचा आहे, पण 100% देवेंद्रजी यांनी आपले महायुती सरकार लाडकी बहिणीची योजना कधीही बंद करणार नाही असं जबाबदारीनं मी सांगतो.
मला भाजपनं जर तिकीट दिलं तर तुम्ही निवडणूक लढणार आहे का? नाही जर तिकीट दिलं तर तुम्ही निवडणूक लढणार आहे का?
भारतीय जनता पक्षाने मला जबाबदारीनं तिकीट देणार आहे. 1.5 वर्ष, 2 वर्ष झालं, मोदी साहेबांचे 9 वर्षाचा कार्यकाल असो, भारतीय जनता पक्षाचं बूथ लेवलचे संघटनाचं कार्य असो, भूमिपुत्र म्हणून मी भारतीय जनता पक्षात ह्या लोकसभेमध्ये जत तालुक्यात इतर कुठल्याही मतदारसंघात भारतीय जनता पक्ष लीड गेलेला नाही. आम्ही आमचे सर्व बूथ प्रमुख, आमचे सर्वच BJPचे कार्यकर्त्यांच्या ताकदीनं आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे की आता उमेदवारीचं काय मला चिंता वाटत नाही.
तानाजी चव्हाण सर यांनी मातंग समाज आणि हरिजन समाज या कुटुंबाचे पुनर्वसन करण्याची मागणी करण्यात आली. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आणि पशुधन उपकेंद्र आणि विविध रस्त्यांची मागणी करण्यात आली. यावेळी उपस्थित जनकल्याण संवाद पदयात्रेचे अध्यक्ष निवृत्ती शिंदे सरकार, DS कोटी, चेअरमन माळी, बसवराज पाटील, तानाजी चव्हाण सर, विलास कदम, मधुकर भोसले, उत्तम महारनूर, बापू महारनूर, विशाल महारनूर, अनेक कार्यकर्ते, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.